नमस्कार, Satya Ko Jano News मध्ये आपले स्वागत आहे. आमगाव येथे अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंती साजरी. 10वी व 12वी प्रावीण्य प्राप्त गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार. आमगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार संजय पुराम यांच्या पत्नी माजी बालकल्याण सभापती सविताताई पुराम यांनी अहिल्याबाई होळकर त्रिशताब्दी जयंतीनिमित्त आमगाव तालुक्यातील गुणवंत प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावणारे 10वी 12वी प्रावीण्यप्राप्त विद्यार्थ्यांचे सत्कार केले असून यामध्ये अंदाजे 125 ते 150 विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला असून 4 समाजसेवी महिला व 4 डिजिटल मीडियाचे पत्रकारांचे सुद्धा यावेळी सत्कार करण्यात आले. यावेळी संबोधित करत असताना आमदार संजय पुराम यांनी बोलले की सत्कार समारोह मात्र एक निमित्त असून मी विद्यार्थी जीवनात असताना विद्यार्थ्यांच्या समस्यांना समजून घेतले आणि या कार्यक्रमाच्या माध्यमातून विद्यार्थी आणि आपल्यामध्ये सामंजस्य निर्माण होऊन विद्यार्थी आपल्यासमोर समस्या ठेवतील व त्यांच्या समस्या मी दूर करू शकेन हे मुख्य उद्देश असून विद्यार्थ्यांना जर कुठलीही प्रकारची समस्या जाणवली त्यांनी माझ्याशी किंवा माझ्या कोणत्याही कार्यकर्त्याशी संपर्क साधावे, मी मदत करण्यास सदैव तत्पर आहे असे संबोधित केले.
अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीच्या निमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांचा जयंती कार्यक्रम सुरू आहे. त्यानिमित्ताने भारतीय जनता पार्टी आमगाव देवरी विधानसभाच्या वतीने महिलांचा सत्कार, विद्यार्थी आणि विद्यार्थिनींचा सत्कार अशा प्रकारचा कार्यक्रम या त्रिशताब्दी निमित्त आयोजन केलेलं आहे. निश्चितच ज्या मातानी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी जी सतीप्रथा बंद केली, बालविवाह बंद केला, पुनर्विवाह सुरू केला आणि पतीच्या मृत्यूनंतर त्यांनी समस्त राज्य सांभाळला आणि एक कमी कालावधीमध्ये चांगला संदेश त्यांनी या महाराष्ट्राला दिलं, अशा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा त्रिशताब्दी कार्यक्रम मोठ्या थाटामाटात आमगाव देवरी विधानसभामध्ये सुरू आहे. आज जवळपास 250 विद्यार्थी विद्यार्थिनींचा सत्कार झाला. जवळपास आज 5 महिलांचा सत्कार देखील झाला आणि सोशल मीडियामध्ये काम करणाऱ्यांचा देखील या ठिकाणी सत्कार झालेला.
मी सविता संजय पुराम, माजी महिला बालकल्याण सभापती, जिल्हा परिषद गोंदिया, आता सदस्य आहेत. माझे पती आमगाव विधानसभा 66चे आमदार आहेत संजयजी पुराम. दरवर्षी आम्ही हा कार्यक्रम विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा करतो, पण यावर्षी 300वी त्रिशताब्दी जयंती राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीनिमित्ताने आयोजन केलेलं आहे. साधारणतः 600 ते 700 विद्यार्थ्यांचा सत्कार आमगाव विधानसभेमध्ये करत आहोत. काल सालेकसाला कार्यक्रम झाला, आज आमगावला आहे आणि उद्या देवरीला. यामागचा एकच उद्देश आहे की विद्यार्थ्यांची आणि आमची भेट व्हावी, त्यांचा आणि आमचा परिचय व्हावा, त्यांना कुठे भविष्यात अडचण निर्माण झाली तर आम्ही त्यांच्या संपर्कात राहावं, यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन केलं. तसंच त्या पद्धतीने त्यांना पुढील भविष्याच्या शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा ह्या कार्यक्रम.